श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, अक्षय तृतीयेला ही वस्तू दान करा, देवी लक्ष्मी तुमच्या घरी धावत येईल. अक्षय तृतीयेला या वस्तूचे दान करणे खूप शुभ मानले जाते, त्यामुळे अक्षय पुण्य प्राप्त होतो. प्रिय मित्रांनो, अक्षय तृतीया हा सनातन धर्मात खूप शुभ आणि पवित्र दिवस मानला जातो. तसेच अक्षय तृतीयेला अखात तीस असेही म्हणतात. अशा परिस्थितीत अक्षय तृतीयेला कोणतेही शुभ कार्य करण्यासाठी पंचांग पाहण्याची गरज नाही, कारण ही तिथी स्वतःच खूप शुभ मानली जाते. तसेच धार्मिक मान्यतेनुसार अक्षय तृतीयेला केलेले दान, जप, हवन, स्नान आणि पूजा कधीही नष्ट होत नाही आणि त्यांचे पुण्य आयुष्यभर टिकते. साधकाला अक्षय पुण्य प्राप्त होते. याशिवाय अक्षय तृतीयेला या शुभ सणाला देवी लक्ष्मी आणि भगवान श्री हरिविष्णू यांची पूजा करण्याचा विधी आहे, जो आनंद आणि समृद्धी आणतो. कारण अक्षय तृतीया हा एक दिव्य प्रसंग आहे जो सनातन धर्मात अतिशय शुभ, पवित्र आणि पुण्यपूर्ण मानला जातो. ही ती तारीख आहे जेव्हा स्वर्ग आणि पृथ्वी यांच्यामध्ये पुण्यवर्षाव होतो आणि भक्तांना त्यांच्या सत्कर्माचे शाश्वत फळ मिळते, ज्याचे फळ साधकाला आयुष्यभर मिळते. तसेच अक्षय तृतीयेचा दिवस कोणत्याही ग्रहदोषाशी जोडलेला नाही किंवा त्याला कोणत्याही विशेष मुहूर्ताची आवश्यकता नाही, म्हणून त्याला अबुज मुहूर्त असेही म्हणतात. याशिवाय मित्रांनो, आपण सर्वांना सांगूया की शास्त्रांमध्ये असे वर्णन आहे की या पवित्र तिथीला गंगा पृथ्वीवर अवतरली आणि भगवान विष्णूंचा सहावा अवतार परशुराम प्रकट झाला. तसेच अक्षय तृतीयेच्या दिवशी महाभारत युद्ध झाले, लेखन देखील सुरू झाले होते आणि हा तो शुभ दिवस आहे जेव्हा भगवान कुबेरला धनाची देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवून अफाट संपत्ती मिळाली होती. अशा परिस्थितीत अक्षय तृतीया हा केवळ एक उत्सव नाही, तर तो एक आध्यात्मिक दरवाजा आहे जिथे भक्ती, दान, श्रद्धा आणि शुद्ध मनाने केलेले प्रत्येक कार्य अनंत पुण्याचे कारण बनते आणि जीवनात आनंद, शांती आणि समृद्धी कायमस्वरूपी राहते, ज्यामुळे साधकाचे अन्न आणि संपत्तीचे भांडार भरते. याशिवाय भगवान श्री हरी विष्णूजी आणि माता लक्ष्मीजी यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी आणि अक्षय तृतीयेला त्यांना प्रश्न विचारण्यासाठी आणि विविध प्रकारच्या वस्तू खरेदी करण्यासाठी भक्त विविध उपायांचा अवलंब करतात. परंतु आपण सर्वांना सांगूया की अशा काही गोष्टी शास्त्रांमध्ये वर्णन केल्या आहेत, जर तुम्ही अक्षय तृतीयेच्या शुभ सणावर खऱ्या मनाने आणि भक्तीने या वस्तू दान केल्या तर भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मी खूप प्रसन्न असते, ज्यामुळे तुम्हाला जीवनात शुभ परिणाम दिसतात. कारण अक्षय तृतीयेच्या पवित्र दिवशी या गोष्टींचे दान करणे खूप शुभ मानले जाते. असे केल्याने साधकाला अक्षय पुण्य मिळते आणि पूजा आणि उपवासाचे पूर्ण फळ मिळते, ज्यामुळे साधकाची आर्थिक स्थिती देखील मजबूत होते.
नशीब देखील बलवान होते आणि भगवान श्री हरी विष्णूजी यांच्या कृपेने थांबलेले काम कोणत्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होते आणि जीवनातील प्रत्येक कामात यश मिळते. याशिवाय घरातून नकारात्मक ऊर्जेचे दुष्परिणाम दूर होतात आणि घरात सकारात्मक ऊर्जा प्रसारित होते, ज्यामुळे जीवनात सुख, शांती आणि समृद्धी राहते. यासोबतच जीवनात येणाऱ्या समस्यांपासून आराम मिळतो आणि जीवनात आणि वैवाहिक जीवनात कठीण समस्यांना तोंड द्यावे लागत नाही. आयुष्यात आनंदही येतो आणि नात्यांमध्ये गोडवाही निर्माण होतो, ज्यामुळे नाती आणखी मजबूत होतात. अशा परिस्थितीत या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला सर्वांना सांगेन की दोन हजार पंचवीसमध्ये यावर्षी अक्षय तृतीयेचा शुभ सण कधी साजरा केला जाईल आणि अक्षय तृतीयेला सोने चांदी खरेदी करण्याचा शुभ मुहूर्त कोणता आहे. याशिवाय अक्षय तृतीयेला कोणत्या वस्तूंचे दान केल्याने भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी प्रसन्न होतात आणि जीवनात सुख आणि समृद्धीची प्राप्ती होते. या व्हिडिओमध्ये तुम्हाला अक्षय तृतीयेच्या शुभ सणाबद्दल संपूर्ण माहिती मिळेल. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला दुसरा कोणताही व्हिडिओ पाहण्याची गरज नाही, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण अपूर्ण ज्ञानामुळे जीवनात अपयश येते, ज्यामुळे तुम्ही भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मींच्या आशीर्वादापासून वंचित राहता. तुम्ही इथेच राहू शकता, पण त्याआधी जर तुम्हालाही भगवान श्री हरी विष्णूजी आणि माता लक्ष्मीजी यांचे आशीर्वाद तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर नेहमीच राहावे असे वाटत असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये खऱ्या मनाने जय श्री हरी विष्णू, जय माता लक्ष्मी लिहून तुमची उपस्थिती जाणवून घ्या. तर मग आपण प्रथम जाणून घेऊया की दोन हजार पंचवीसमध्ये अक्षय तृतीयेचा शुभ पवित्र सण कधी साजरा केला जाईल आणि सोने चांदी खरेदी करण्याचा शुभ मुहूर्त कोणता आहे. तर मित्रांनो, आम्ही तुम्हाला सर्वांना सांगतो की वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीय तिथी यावेळी एकोणतीस एप्रिल रोजी संध्याकाळी पाच वाजून एकतीस वाजता सुरू होईल आणि ही तिथी तीस एप्रिल रोजी दुपारी दोन वाजून बारा वाजता संपेल. अशा परिस्थितीत उदय तिथीनुसार अक्षय तृतीयेचा शुभ सण यावेळी बुधवार तीस एप्रिल रोजी साजरा केला जाईल. याशिवाय अक्षय तृतीयेला पूजा करण्यासाठी काही शुभ मुहूर्त आहेत. मुहूर्ताबद्दल बोलायचे झाले तर पूजेचा शुभ काळ पहाटे पाच वाजून एक्केचाळीस ते दुपारी बारा वाजून अठरापर्यंत असेल. तसेच अक्षय तृतीयेच्या दिवशी सोने चांदी खरेदी करणे विशेष शुभ मानले जाते. अशा परिस्थितीत जर तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी सोने चांदी खरेदी करायची असेल तर तीस एप्रिल अक्षय तृतीयेच्या दिवशी पहाटे पाच वाजून एक्केचाळीस मिनिटांनी ते दुपारी दोन वाजून बारा मिनिटांपर्यंत सोने खरेदी करणे सर्वोत्तम मानले जाते. याशिवाय मित्रांनो, आम्ही तुम्हाला सर्वांना सांगतो की यावेळी अक्षय तृतीयेच्या दिवशी अनेक शुभ योग देखील तयार होत आहेत.
अशा परिस्थितीत यावर्षी अक्षय तृतीयेच्या दिवशी शोभन योगाचा संयोग निर्माण होत आहे आणि शोभन योग दुपारी बारा वाजून दोन मिनिटांपर्यंत राहील. तसेच अक्षय तृतीयेच्या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग देखील तयार होणार आहेत, ज्यामुळे अक्षय तृतीयेचे महत्त्व आणखीन वाढते. म्हणून मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हा सर्वांना माहीतच असेल की अक्षय तृतीयेचा शुभ पवित्र सण कधी असेल. यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये साजरा केला अक्षय तृतीयेला कोणत्या गोष्टी दान करायच्या हे जाणून घेऊया. त्यामुळे जीवनात शुभ परिणाम मिळतात आणि भगवान विष्णूंना प्रसन्न करता येते. पण प्रिय भक्तांनो, आम्ही तुम्हाला सर्वांना सांगू इच्छितो की आमचे काम फक्त तुम्हाला सल्ला देणे आहे की तुम्हाला ही वस्तू दान करायची आहे की नाही, ती फक्त तुमची इच्छा आहे. अक्षय तृतीयेला तुम्ही या वस्तू दान कराव्यात असं आम्ही तुमच्यावर कोणताही दबाव आणत नाही, परंतु आम्ही तुम्हाला फक्त एवढे सांगू की जर तुम्ही या वस्तू अक्षय तृतीयेला श्रद्धा आणि खऱ्या मनाने गरजू व्यक्तीला किंवा असहाय्य व्यक्तीला दान केल्या तर तुमची बोट वाचेल, तुमचे नशीब एका रात्रीत बदलेल, तुमचे नशीब सूर्यासारखे चमकेल, तुमच्या जीवनातील सर्व प्रकारचे दुःख आणि वेदना दूर होतील आणि तुम्हाला जीवनात कठीण समस्यांना तोंड द्यावे लागणार नाही. भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी तुमच्या घरात कायमचे वास करतील आणि घरातून नकारात्मक ऊर्जेचे दुष्परिणाम दूर होतील, ज्यामुळे कुटुंबात जीवनात सुख, शांती आणि समृद्धी राहील आणि सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होईल, ज्यामुळे तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी पूजा, उपवास, दान आणि स्नानाचे पूर्ण फळ मिळेल. तर तर मग विलंब न करता कळवा की अक्षय तृतीयेला कोणत्या वस्तू दान केल्याने अक्षय पुण्य मिळते. नंबर एक, काळे तीळ. मित्रांनो, काळे तीळ धार्मिक शास्त्रांमध्ये खूप पवित्र आणि प्रभावी मानले जातात. अशा परिस्थितीत अक्षय तृतीयेला काळे तीळ दान केल्याने अनेक जन्मांचे पाप नष्ट होतात. तसेच आपण सर्वांना सांगूया की तीळ दान केल्याने पूर्वजांना विशेष समाधान मिळते आणि त्यामुळे पितृदोष दूर होतो. याशिवाय काळे तीळ यमराजांना प्रिय असतात आणि ते दान करून अकाली मृत्यूची भीती संपते आणि ते आत्म्याला शुद्ध करणारे घटक देखील मानले जाते. अशा परिस्थितीत अक्षय तृतीयेला काळे तीळ दान केल्याने जीवनातील सर्व अडथळे दूर होतात आणि जीवनात सुख, समृद्धी आणि शांती राहते आणि भगवान विष्णू देखील प्रसन्न होतात. क्रमांक दोन, चंदन. प्रिय मित्रांनो, जर तुम्हाला आयुष्यात वारंवार अपघातांना सामोरे जावे लागत असेल आणि केलेले काम बिघडत असेल तर अशा परिस्थितीत तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी चंदनाचे दान केले पाहिजे.
कारण ज्योतिषशास्त्रानुसार अक्षय तृतीयेच्या दिवशी चंदनाचे दान केल्याने तुम्हाला अचानक झालेल्या अपघातांपासून आराम मिळतो आणि त्याचवेळी तुमची बिघडलेली कामे कोणत्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होतात आणि तुम्हाला जीवनातील प्रत्येक कार्यात यश मिळते. याशिवाय तुम्हाला मानसिक ताण, आर्थिक संकटांसारख्या आरोग्याशी संबंधित समस्यांपासूनही आराम मिळतो. एखाद्याला समस्यांना तोंड द्यावे लागत नाही. एवढेच नाही तर अक्षय तृतीयेच्या दिवशी शुभ दिवशी खऱ्या मनाने आणि भक्तीने लाल आणि पांढरे चंदन दान केल्याने कुंडलीतील राहू आणि केतूला शुभ फळे मिळतात. तिसरा क्रमांक म्हणजे सैंधव मीठ. हो मित्रांनो, सैंधव मिठाचे खूप विशेष महत्त्व आहे आणि ते सर्व उपवासांमध्ये खाण्यासाठी वापरले जाते. अशा परिस्थितीत अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर सैंधव मीठ दान करणे शुभ असते आणि अक्षय तृतीयेला सैंधव मीठ दान केल्याने अक्षय पुण्य मिळते, कारण सैंधव मीठ भौतिक सुखसोयींचा स्वामी शुक्र ग्रहाशी देखील संबंधित आहे. त्याचवेळी मीठ समुद्रातून मिळते, म्हणून मीठ देवी लक्ष्मीशी संबंधित आहे. अशा परिस्थितीत अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर सैंधव मीठ खरेदी करून ते भक्तीने दान केल्याने तुम्हाला आनंद, संपत्ती आणि समृद्धी मिळते. भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी तुमच्या घरात कायमचे वास करतात, ज्यामुळे नात्यात गोडवा येतो. क्रमांक चार, तूप. मित्रांनो, सनातन धर्मात तुपाला विशेष महत्त्व आहे आणि यज्ञांमध्ये अर्पण करण्यासाठी ते एक पवित्र पदार्थ मानले जाते. अशा परिस्थितीत अक्षय तृतीयेच्या दिवशी तूप दान केल्याने जीवनात पवित्रता तर येतेच, शिवाय आरोग्य आणि समृद्धी देखील वाढते. आपल्या शास्त्रांमध्ये असेही म्हटले आहे की तूप हे अग्निदेवतेचे आवडते आहे आणि अग्नीला प्रसन्न केल्याने देवताही संतुष्ट होतात. अशा परिस्थितीत जेव्हा आपण तूप दान करतो तेव्हा आपले पूर्वज प्रसन्न होतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात आणि वंशाची प्रगती होते. याशिवाय विशेषतः गाईचे तूप दान हे सर्वोत्तम मानले जाते, कारण धर्मात गाईला अत्यंत आदरणीय स्थान आहे आणि हिंदू धर्मात गाईला आईचा दर्जा देण्यात आला आहे. तसेच तुम्ही विशेषतः लक्षात ठेवावे की तुम्ही जे तूप दान करत आहात ते शुद्ध असले पाहिजे. चुकूनही अशुद्ध तूप दान करू नका, अन्यथा तुम्हाला जीवनात शुभ परिणामांऐवजी अशुभ परिणाम दिसतील आणि भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी जी तसेच इतर देवी देवता देखील तुमच्यावर रागावू शकतात, ज्यामुळे तुम्हाला जीवनात कठीण समस्यांना तोंड द्यावे लागू शकते. पाचवा क्रमांक, साखर किंवा गूळ.
प्रिय मित्रांनो, अक्षय तृतीयेला साखर किंवा गूळ दान करण्याचे विशेष महत्त्व आहे, कारण ते दोन्ही गोडवा आणि आनंदाचे प्रतीक आहे. याशिवाय पुराणांमध्ये असे नमूद आहे की गोड पदार्थांचे दान केल्याने भक्ताच्या जीवनात सौम्यता आणि गोडवा येतो आणि नातेसंबंधांमध्ये गोडवा येतो आणि कुटुंबात परस्पर प्रेम वाढते. तसेच विशेषतः उन्हाळ्यात साखर किंवा गूळ दान करणे खूप फायदेशीर आहे. ते उपयुक्त आहे कारण ते शरीराला ऊर्जा आणि थंडावा प्रदान करते. अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावर जेव्हा एखादी व्यक्ती साखर किंवा गूळ दान करते तेव्हा तेव्हा त्यांचे बोलणे गोड होते आणि जीवनात सकारात्मक ऊर्जा वाहते, अशी धार्मिक श्रद्धा आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी ब्राह्मणांना किंवा गरजूंना साखर किंवा गूळ देऊन आनंद वाटल्याने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मींचे अपार आशीर्वाद मिळतात, ज्यामुळे रखडलेली कामे जलद होतात आणि उत्पन्नाचे नवीन मार्ग उघडतात. सहावा क्रमांक, सिंदूर. हो मित्रांनो, हिंदू धर्मात सिंदूर हे सौभाग्याचे प्रतीक मानले जाते, म्हणून अक्षय तृतीयेला सिंदूर दान करणे पवित्र मानले जाते. म्हणून अक्षय तृतीयेच्या पवित्र सणाला तुम्ही सिंदूरसोबतच विवाहित महिलांना मेकअपशी संबंधित इतर वस्तू देखील दान करू शकता. असे केल्याने तुमच्या वैवाहिक जीवनात आनंद येईल, त्याचबरोबर आयुष्यात कधीही सुख आणि समृद्धीची कमतरता भासणार नाही. याशिवाय या दिवशी संध्याकाळी देवी लक्ष्मीची पूजा करा आणि तिला सिंदूर अर्पण करा. असे केल्याने तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल, ज्यामुळे तुम्हाला जीवनात आर्थिक संकटांसारख्या समस्यांना तोंड द्यावे लागणार नाही आणि तुमचे नशीबही मजबूत होईल. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.